नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आयर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता, विशाखापट्टणमच्या दरम्यान आपल्याला एक कमी दाबाची स्थिती म्हणजे एक हलके ते मध्यम स्वरूपाचं पावसाचं वातावरण विकसित होताना दिसत आहे आणि राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला ढगाळ परिस्थिती दिसत आहे. येत्या 48 तासात राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. अनेक भागांमध्ये अतिवृष्टी देखील होणार आहे, पूरपरिस्थिती देखील होण्याची खूप दाट शक्यता आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण अंदाज हा बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता 12 तारखेला नांदेड त्याचबरोबर विदर्भाचा दक्षिणेकडील भाग, उत्तरेकडील भाग, अकोला ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. परंतु विदर्भाच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. चंद्रपूरच्या अनेक भागांमध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. अनेक भागात अतिवृष्टी, नदी नाल्यांना पूर देखील येणार आहे. हा पाऊस अक्षरशः राज्यात थैमान घालणार आहे, नुकसानकारक देखील ठरणार आहे. मी असं का म्हणतोय, कारण की या कमी दाबाची तीव्रता ही अधिक आहे आणि यालाच उपयोग म्हणजे तर अरबी समुद्रातून जो बाष्पयुक्त वाऱ्यांचा साथ भेटत आहे त्यामुळे अनेक भागांमध्ये आपल्याला अतिशय तीव्र स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आता 12 तारखेला वाशिम, अमरावती, शेवगाव, त्याचबरोबर इकडे नांदेड, लातूर, त्याचबरोबर इकडे बीड, धाराशिव, परळी ह्या भागांमध्ये देखील पाऊस हा हजेरी लावणार आहे. याच्या व्यतिरिक्त विचार करायला गेलं तर 12 तारखेला मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होती, नाहीतर ढगाळ परिस्थिती राहणार आहे. परंतु दक्षिण मराठवाडा आणि त्याचबरोबर दक्षिण विदर्भ या भागांमध्ये 12 तारखेला आपल्याला काही ठिकाणी अति जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसेल. आता 13 तारखेला ह्या वातावरणात खूप मोठा बदल होईल. 13 तारखेला जो विजयवाडा आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान जो कमी दाब तयार झाला होता तो भूभागावरती येणार आहे. त्याचा मुख्यतः प्रभाव हा आपल्याला राज्याच्या संपूर्ण भागांमध्ये झालेला दिसेल. आता 13 तारखेला आपण पाहू शकता इकडे शेवगाव, अकोला, अमरावती, करंजाळे, त्याचबरोबर इकडे यवतमाळ, वर्धा, आर्वी, नागपूरचा संपूर्ण भाग, त्याचबरोबर इकडे अचलपूर, अकोट, इकडं उमरखेड, त्याचबरोबर इकडे भंडारा, गोंदिया, ताडोबा, चंद्रपूर, त्याचबरोबर इकडं उमरखेड, हिंगोली, त्याचबरोबर वाशिम ह्या सर्व भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टीसारखा जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला 13 तारखेला दिसणार आहे. त्याचबरोबर नांदेडचा संपूर्ण भाग, परळी, बीड, लातूर, पेठ, त्याचबरोबर तुळजापूर, बार्शी, त्याचबरोबर करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, बीड या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. इकडे पश्चिम महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर पंढरपूर, सांगली, सातारा ह्या भागात देखील जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला दिसणार आहे. आता अहिल्यानगरमध्ये पर्जन्य छायेच्या प्रदेशात आपल्याला 13 तारखेला दुपारनंतर पाऊस हा एंट्री करणार आहे. तोपर्यंत हलक्या ते मध्यम सरी राहतील, परंतु 13 तारखेला संध्याकाळनंतर या भागात आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचे पाऊस झालेले दिसणार आहे. या भागातल्या शेतकऱ्यांच्या अनेक समस्या होत्या की आमच्या भागात पुरेसा पाऊस झालेला नाही. 13 तारखेला संध्याकाळनंतर आपल्या भागात देखील पाऊस हा जोरदार स्वरूपाची हजेरी लावणार आहे. अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे व वडे नदी नाल्यांना पूर देखील येण्याची खूप दाट शक्यता आहे. आता 14 तारखेला पश्चिम महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी झालेली दिसणार आहे. तर हा भाग आहे कोल्हापूर आणि सोलापूर, त्याचबरोबर सांगलीच्या भागांमध्ये. आता 14 तारखेला आपण पाहू शकता पाऊस हा मध्य महाराष्ट्रात एंट्री करतोय. आता मध्य महाराष्ट्राचे हे भाग आहे कोणते नेमकी ते देखील बघा. इकडं घोडेगाव, त्याचबरोबर इकडं राहुरी, संगमनेर, गाणगापूर, त्याचबरोबर इकडं कोपरगाव, त्याचबरोबर इकडं राहुरी, राजूर, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, नाशिक, निफाड, सटाणा, त्याचबरोबर इकडं शहापूर, वाडा, त्याचबरोबर इकडं पाहू शकता जुन्नर, मंचर, आळकुटी, शिरूर, पारनेर ह्या भागांमध्ये आपल्याला अनेक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. काही भागांमध्ये अतिवृष्टीसारखा जोरदार पाऊस देखील होण्याची ह्या दरम्यान शक्यता आहे. येथील शेतकऱ्यांनी 14 तारखेला काळजी घ्यायची आहे, कारण की आपल्या भागात सरासरीपेक्षा जास्त व अधिक स्वरूपाचा पाऊस होणार आहे असा ह्या मॅपचा अंदाज आहे. हा कितपत खरा ठरतो आता त्याच्यावर ह्या वातावरणावर डिपेंड असतं. आपण पाहू शकता इकडे सटाणा, कालवण, त्याचबरोबर ओझर या म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे या उत्तर महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला हा पाऊस धुमाकूळ घालताना दिसत आहे. आता बघायला गेलं तर मध्य महाराष्ट्राचा अहिल्यानगरचा विचार करायला गेलं तर काही भागांमध्ये अजून देखील पुरेसा पाऊस नाही आहे, त्या भागात देखील हा पाऊस हजेरी लावणार आहे. आता छत्रपती संभाजीनगरचा विचार करायला गेलं तर 15 तारखेला आपण पाहू शकता छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण भाग या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. परंतु अहिल्यानगरचा जो दक्षिणेकडीलचा भाग राहणार आहे, खास करून आपण पाहू शकता इकडं खेड, पुणे, त्याचबरोबर इकडं दौंड, बारामती, इंदापूर, पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण भाग अहिल्यानगरला इकडं आपण पाहू शकता जामखेड, त्याचबरोबर बार्शी, बीड, त्याचबरोबर अहिल्यानगरचा संपूर्ण भाग ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस हा 15 तारखेला देखील झालेला दिसत आहे. आता इकडं राळेगण सिद्धी, पारनेर, टाकळी ढोकेश्वर, त्याचबरोबर इकडं बघायला गेलं तर भाळवणी ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला हा 15 तारखेला दिसणार आहे. धन्यवाद.